नमस्कार, गावच्या जीवनशैली चॅनलमध्ये परत स्वागत आहे. आज पण काय काम नव्हतं, आज पण तिघे जण मित्र घेऊन आलोय. फिल्टरचं खाणं तयार होतंय. चार पाच दिवसापूर्वी इकडंच भरपूर चिलाप्या संध्याकाळ लागल्या, त्या धरणावर आलोय. लवकरच आलोय आज. पाहू आज किती लागतंय, पुढं बघू किती लागतंय, दाखवतो तुम्हाला. तुंबट टाकू राहिलंय फिल्टरचं खाणं तयार. काय काय टाकलंय? पीठ, कोंडा, अजून सुकडी, मध, हळद,
हा. सुकडी, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ.
बाजरीचा पीठ, हम्म एवढं टाकलंय हो. फिल्टरला आज काय लागतंय का त्या दिवशी ते पळाला. फिल्टर रेडी झाले, टाकून घेतो, नंतर छडी घेऊन बसतो. फिल्टर घेतोय पहिलं फेकून. पहिलाच फिल्टर टाकलाय, टाईट करून घेतो जरा. दुसरा टाकतो आता. दुसरा दिला टाकून. आज तीन आहे, तिसरा टाकतोय आता. नंतर छडी जातो बसायला. हा जवळच टाकतो. तिथे आहे बाटली टाकते, जवळ टाकाय गेलो, बाटलीच गेली सटकली. टाईट करून घेऊ. हम्म. झाले आता फिल्टर टाकून, छडी घेऊन बसतो. मित्राचा लागलाय परत टोचायला, माझं अजून काहीच नाही. इथं जाऊ दे, अजून खातय, टोचायला लागलाय. ते तिकडे लागले मित्राला तिकडचे बाकी पाहुणे बसले त्यांना. इकडे आमची गँगी.
मित्राची जोडी, ही माझी जोडी. भाऊनी काल परवा सारखी छोटीशी आणि त्या मित्राला झिंगा झिंगा लागलाय चांगला मोठा. हा, हे मित्राला लागलाय, एकाला काहीच नाही. माझी छोटीशी बोनी घे रे, दोन्ही काढून घे. तो झिंगा आहे आणि छोटी चिलापी माझी बोनी. कोणता आहे काय माहित, करतो लागलाय भाऊ मला मासा. मग कोणता आहे? मोठा आहे. आह, लय वेळानं भेटले. बापरे, छान. अरे लय वेळानं लागले. एक किलोचे चिलापी असे लाल लाल झाले, गुलाबी. लय वेळानं लागली. चल घे काढून धर. संध्याकाळ झाले, टोचायला लागले बरेच. नेऊ राहिलाय पण खाल्ला नाही, सोडला परत. टोचू राहिलाय बघ का, टोची तर सोडला. आहे अजून, आहे आहे आहे. इकडे बघ, तेच बघ, हे बघ, टोचू राहिलाय, टोचू राहिलाय, येतोय, सोडतोय. शेंगाळा लागले दोन गळाला. हे बघ, संध्याकाळ झाले, हे दोन दोन शेंगाळ लागले. बस इकडे तर मस्त आहे ना नजारा. शेंगाळे लागायला लागले शेवटला. रात्र झाली, चंद्र पण निघालाय. आज लय उशीर झाला. इकडं गाव संध्याकाळी भरपूर मासे लागताय शिंगाळे, पण आता रात्र झाले, आता निघतो. हे आवरले सगळं आता छड्यापिड्या.
शेवटचा मासा,
शेवटचा मासा छोटा.
आणि आमचे मासे.
इकडं मासे आहे. सकाळ स घरी गेल्यावर दाखवतो. इकडे गेले शिंगाळे आणि इकडे बायको ना तिच्यासाठी केला झिंगा. दोघांना वेगवेगळं जेवण आहे आज. मस्त रेसिपी. दोघंच जेवायचं राहिलो. हे मासे माझ्या पोट ठेवले, बायकोला झिंगे, ती मासे नाही खात तर. मस्त रशी झाली.
फक्त झिंगा खातो आणि
खेकडी खाते
आणि मटण खातो.
हम्म.